Audio Jungle.
आद्य पत्रकार देवर्षी नारद यांचा अंश असलेल्या पत्रकारांकडून मिळालेला जीवनगौरव पुरस्कार म्हणजे जनमानसाने पाठीवर दिलेली थाप आहे, असं मत श्रीराम जन्मभूमी न्यासाचे कोषाध्यक्ष स्वामी गोविंददेवगिरी महाराज यांनी व्यक्त केलंय. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघातर्फे दिला जाणारा जीवनगौरव पुरस्कार लोकमत वृत्तपत्र समूहाच्या एडिटोरियल बोर्डाचे चेअरमन डॉक्टर विजय दर्डा यांच्या हस्ते देण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी माजी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, पुढारी वृत्तपत्र समूहाचे चेअरमन डॉक्टर योगेश जाधव, लोकमतचे समूह संपादक विजय बाविस्कर, कोहिनूर समूहाचे अध्यक्ष कृष्णकुमार गोयल, मालपानी समूहाचे संजय मालपानी, अभिनेते भाऊ कदम, संघाचे राज्य संघटक संजय भोकरे, प्रदेशाध्यक्ष किरण जोशी आदी उपस्थित होते. स्वामी गोविंददेव महाराज म्हणाले, माझ्यातील गुणांचा विकास करण्यासाठी असे पुरस्कार कामी येतात. शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्ताने हा पुरस्कार मिळाला असून हे माझे भाग्यच आहे. शिवराज्याभिषेक हा देशाच्या आजवरच्या परंपरेतील सुवर्णक्षण असून शिवरायांनी निजामापासून इंग्रजांचा विरोध मोडीत काढून हिंदवी स्वराज्य स्थापन केले. हिंदवी स्वराज्याचा अर्थ हिंदू साम्राज्य असाच आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे सामान्य व्यक्ती नव्हते, ते एक उच्च विभूती, असाधारण कर्तृत्वाचे महापुरुष होते. हिंदू साम्राज्याच्या निर्मितीसाठी शौर्य, चातुर्य, प्रताप, सूक्ष्म व्यवस्थापन यांचा अंगीकार करत त्यांनी आदर्श राजाचा वास्तुपाठ घालून दिला. रामराज्याची संकल्पना असलेल्या रामायण आणि व्यवस्थापन कौशल्याचा महाग्रंथ असलेल्या महाभारतातील सद्गुणांची बेरीज म्हणजेच छत्रपती शिवरायांचे कर्तृत्व चरित्र आहे, असंही ते म्हणाले. कोश्यारी म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज, रामदास स्वामी, ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज यांचे विचार माझा आदर्श आहेत. येथील संत महापुरुष हे विश्वव्यापी विचारांचे प्रतीक आहेत. पाटील म्हणाले, समाजातील रत्ने शोधून त्यांना सन्मानित करण्याचे पत्रकार संघाचे कार्य कौतुकास्पद आहे.
दुपारची 2 वाजताची ही गोष्ट आहे. त्याच्या आधी किती महिन्यांचं टेन्शन होतं. काही क्षणांच्या मध्ये त्यांचं आयुष्य संपेल किंवा तो संपेल अशा प्रकारची गोष्ट होती. इतका ताण डोक्यावरती असताना, इतके दिवस त्यामध्ये गेलेले असताना, इतकं मोठं हे सगळं केल्यानंतर आणि त्यामध्ये अशा प्रकारची मायक्रो मॅनेजमेंट करून दाखवल्यानंतर की ज्या मॅनेजमेंटमुळे he was a micro manager, मस्तक सुन्न होतं त्यांचं चरित्र वाचत असताना आणि अभ्यास करताना. 15,000 सैनिक घेऊन निघालेला तो अफजल खान, वाटेत त्यानं सैनिकांची वाढ करत करत 35,000 पर्यंत सैनिक आणलं. 20 सुद्धा बोंबलत परत पोचू शकले नाहीयेत विजापूरला. अशा प्रकारची त्यांची दाणादाण या शिवाजीनं उडवली. आणि हे सगळं मोरोपंत पिंगळ्यांनी केलं, येसाजी कंकांनी केलं.
नेताजी पालकरांनी केलं. पण ही व्यवस्था शिवाजींनी लावलेली होती आणि त्यामध्ये लाईट अँड साऊंडचा उपयोग करून मेसेजेस कसे पाठवावेत हे नवीन दिव्य त्यांनी जगाला शिकवलं. पण हे सगळं चातुर्य त्यांनी वापरलं कशा? बरं, इतकं सगळं झाल्यानंतर दुपारी 2 वाजता तो खान त्यांनी संपवला. जिजाऊ आई साहेबांचा, हे आणखी लक्षात ठेवा, त्यांच्या सगळ्या मंत्र्यांचं म्हणणं होतं की खानाशी सलाह करावा, कॉम्प्रोमाइज करा, आपण जिंकणार नाही. जिजाऊ आई साहेबांनी सांगितलं होतं, थोरल्या राजांचा बदला घ्या. या पापी खानानं शिवाजीचा थोराजी याला दगाबाजीने मारलेलं होतं, त्याचा बदला घ्यायचा होता, तो घेतला, सगळं झालं. मुद्दा मला पुढला सांगायचा होता. 10 नोव्हेंबर 1649 या दिवशी दुपारी 2 वाजताची ही घटना आणि त्यानंतर झालेली त्या जावळीच्या खिंडीमधली कापाकाप, यातनं शिवाजी महाराजांना काय काय मिळालं? त्याच्यातनं 4000 घोडे, 1200 आणि 10 लक्ष सुवर्णाच्या मोहरा, हे सगळं शिवाजी महाराज त्याच्यातनं आणखी कमाई करून घेतली. इतकं सगळं करवलं, but he did not stay there. आणि रात्री 12 वाजता शिवाजी महाराज दुसऱ्या मोहिमेला निघाले, पुढल्या मोहिमेला निघाले आणि 25 दिवसामध्ये 19 किल्ले परत जिंकून घेतले स्वराज्यामध्ये. 25 दिवसामध्ये 19 किल्ले. आणि सगळं कशा करता केलं? स्वतः सिंहासनावरती बसण्याकरता सुद्धा केलं नाही. मिर्झा राजे जयसिंगांना त्यांनी लिहिलं, मिर्झा राजे तुम्हाला हे कसं कळत नाही की बाहेरनं आलेले हे लांडगे या देशातल्या सिंहांना आपसामध्ये भिडवतात आणि त्यांना ठार मारवतात. बाहेरच्या लांडग्यांच्याकडनं या देशातले सिंह आपसात भिडवले जाऊन ठार मारले जातात आणि लांडग्यांचं राज्य उभं होतं. शिवाजीला राज्य करायचं नाहीये. मिर्झा राजे, दिल्लीच्या सिंहासनावरती तुम्ही बसा, मी तुमचा सेनापती होतो, पण माझी एकच इच्छा आहे, दिल्लीच्या सिंहासनावरती हिंदू राजा बसला पाहिजे. That is Shivaji. Try to understand that Shivaji. आम्ही शिवाजीला पण पांचट करून टाकला, त्याच्यातली उग्रता घालवली. हे सगळं चातुर्य शिवाजी जे होतं हे विश्व मांगल्याकरता होतं, रयतेच्या सेवेकरता होतं, सर्वांच्या कल्याणाकरता होतं.
त्यांनी पुन्हा हिंदू सिंहासनावरती बसू शकतो हे सिद्ध केलं. सर्वांशी लढा देऊन स्वराज्याची संस्थापना केली. स्वराज्य कसं चालवावं हे शिकवलं. स्वराज्याची निर्मिती, स्वराज्याचं संचालन हे शिकण्याकरता तुम्हाला कुठली मॅनेजमेंट शिकण्याकरता कुठे जाण्याची आवश्यकता नाहीये. Just read Shivaji, study Shivaji and you will know all management. सगळं काही तुमच्या लक्षात येईल. मॅनेजमेंटचं सर्वात मोठं पुस्तक महाभारत आहे आणि या महाभारताचं श्रवण शिवाजी महाराजांना लहानपणापासून घडलेलं होतं. आणि त्यामुळे शिवाजी महाराज म्हणजे काय, महाभारतातल्या संपूर्ण व्यवस्थापनाचा साकार पुतळा म्हणजे शिवाजी महाराज, अशा प्रकारची स्थिती आहे. आणि त्यामुळे बरं लोक त्यांना ते निरक्षर होते, काय काय इतकं अज्ञान त्यांच्याबद्दल आहे, ते अत्यंत साक्षर होते, लक्षात ठेवा.